सप्तश्रृंगी गडावर जे सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिक्युलर रोपवे मॉल प्रोजेक्ट आहे, तिथं चाललेला मॉलमध्ये चाललेला मनमानी कारभार, अतिक्रमण, भ्रष्टाचार, भाविक भक्तांची पिळवणूक, फसवणूक या संबंधित या विरोधात मी व तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण येथील उमेश पाटील मुख्य कार्यकारी अभियंता व संबंधित प्रशासन अधिकारी यांच्या विरोधात मी आमरण उपोषणाला इथं बसून 14वा दिवस आहे. व या संदर्भात मी कळवण येथे सुद्धा त्यांच्या उपमुख्य कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयासमोर 4 दिवस आमरण उपोषणाला बसले होते. तेव्हा त्यांनी मला लेखी आश्वासन दिले होते की कारवाई आम्ही महिन्याच्या आत पूर्ण करतो, तर त्यांनी केली नाही म्हणून मी नाईलाजास्तव आज इथं बसून 14वा दिवस आहे. माझ्या मागण्या काही चुकीच्या नाही. माझ्या मागण्या म्हणजे अशा आहे की तो जो रोपवे प्रोजेक्ट आहे त्याला राज्य सरकारची कुठलीही परवानगी नाही व भारत सरकारची जी काही परवानगी आहे त्यात डायरेक्ट लिहिलेलं आहे की कुठल्या प्रकारचा कमर्शियल ॲक्टिव्हिटी तिथं करायची नाही आणि तिथं भाविक भक्तांकडून एका नारळाचे 50 रुपये घेतले जातात व तसंच तिथं जे काही पार्किंगचे पैसे घेतले जातात त्याचं कुठेही नमूद नाही, ना केंद्र सरकारच्या ठरावात, ना राज्य सरकारच्या ठरावात, ना ग्रामपंचायतच्या ठरावात. ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये सुद्धा डायरेक्ट म्हटलेले कुठल्याही प्रकारची कमर्शियल ॲक्टिव्हिटी करायची नाही, फक्त रोपवे प्रोजेक्टसाठीच परवानगी दिलेली. हा सगळा भ्रष्टाचार 2017पासून चालू आहे. तरी पण मुख्य कार्यकारी अभियंता हे मुद्दाम यावर पांघरून घालून मला वेड्यात काढत आहे. आम्ही तुला पेपर दिले, आम्ही तुला कुठल्याही प्रकारचे पेपर त्यांनी दिलेले नाही. फक्त एकच पत्र त्यांनी मला दिलं आणि त्यात धडधडीत लिहिलेलं आहे पर्यावरण व वन विभागातून विदाऊट कमर्शियल मोटिव्ह, म्हणजे कुठल्याही प्रकारची कमर्शियल ॲक्टिव्हिटी त्या मॉलमध्ये करायची नाही. आणि वरून ते सांगताय की 13 गाळे लिगली आहेत, पण त्या 13 गाळ्यांना सुद्धा जर सरकार शासनाच्या अंडर प्रशासन चालतंय म्हणून त्या प्रशासनाच्या अंडर शासन चालत नाही. शासनच जर आदेश देते विदाऊट कमर्शियल मोटिव्ह, मग इथं हे जे काय 13 गाळे हे कोणाच्या याच्यावर चालू आहे? फक्त रोपे आणि तो उमेश पाटील यांच्याच स्वाक्षरीने प्लॅन बनवलेला आहे. अशा प्रकारे हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तसेच जो रोपवेचा दर आहे, रोपवे सुरू झाल्यानंतर 40 रुपये दर व दर 2 वर्षांनी प्रौढ व्यक्तींसाठी 10 रुपये वाढवणं, अपंग व्यक्तींसाठी 5 रुपये वाढवणं. रोपवे सुरू झाला आहे 2018मध्ये असं तेच सांगताय, कम्प्लिशन सर्टिफिकेट देत आहे 2019चं. आणि वरून आत्ताच्या मितीला जर बघितलं रोपवे सुरू झाल्यानंतर, तर मग आत्ताच्या मितीला फक्त 60 रुपये रोपवेचा दर पाहिजे, हे मात्र 110 रुपये घेतात. अशी खूप मोठी भाविक भक्तांची लूटमार आहे. व या सगळ्या कारणांसाठी मी इथं आमरण उपोषणाला बसले आहे. तर इथून या कार्यालयातून मला 31 तारखेला पत्र देत होते की संबंधित आम्ही प्रशासनाला कळवत आहे की चौकशी करून कारवाई यावं. पण मग बसण्या अगोदरच ते मला हे पत्र देऊ शकत होते. 14 दिवस माझ्या जीवाचा आटापिटा, 8 दिवस आमरण उपोषणाला बसले, 8व्या दिवशी तुम्ही पत्र काढताय, मग तुम्ही ठोस निर्णय काय घेतला, कारवाई काय केली? मग म्हणजे त्यांचा जो भ्रष्टाचार मनमानी कारभार तो तसाच चालू आहे. त्या कोणत्या अधिकाऱ्यावर कुठलीही कारवाई त्यांनी आजपर्यंत केली नाही.
त्यामुळे मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, जोपर्यंत या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही. आणि आता तुम्ही म्हणताय चौकशी लावती, अरे पण मुदत द्या, मुदत सुद्धा त्यांनी मला दिली नाही. आणि जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत आता रोपवे बंद करा, कारण माझं 14वा दिवस आज उपोषणाचा आहे. तेव्हा यांनी किती गांभीर्य घेतलं माझ्या उपोषणाचं. रोजची तब्येत खालावत आहे, दोन दोन तीन तीन सलाईन घेऊन इथं येऊन बसते, वेन्स दिसून नाही राहिले. डॉक्टर म्हणतात तुम्हाला सलाईन तरी कुठं द्यायचे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा लोकशाहीला न्याय राहिला नाही, लोकशाही दाबली जात आहे, हुकुमशाही सुरू होत आहे. लोक म्हणतात मोदीच हे आत्ताचं महायुती सरकार म्हणतोय अच्छे दिन आ रहे, कोणते अच्छे दिन आ रहे? सभी बुरे दिन आ रहे. अरे आणि ज्या अतिक्रमण धारकांना कोर्टात स्टे भेटतो कसा? आणि माझा एकच विषय नाही ना, माझ्या अन्य खूप विषय आहे, त्या विषयावर कुणी काही चर्चा करत नाही, फक्त येतात मला वेड्यात काढून निघून जाऊ राहिले. ही बाजू न्यायालयाने, ही बाजू, अरे पण ही बाजू न्यायालय नाहीच आहे. शासनाने जर सांगितलं नाही तर तुम्ही हा भ्रष्टाचार 2017 पासून चालू आहे तोपर्यंत अधिकाऱ्यांचे डोळे झाकलेले होते का? मुद्दाम वेड्याचं रूप घेऊन सगळा काही भ्रष्टाचार झाकण्याचा हा प्रयत्न आहे व सर्वसामान्य जनतेने शेवटी न्याय मागायचा कुठं? आता हाही प्रश्न मला पडला आहे. त्यामुळे मी आता डायरेक्ट आज 14व्या दिवशी सर्व संबंधित प्रशासनाला कळून गेट शेजारी बसलेला आहे. बघू इथून पुढची भूमिका काय आहे. पण मी आता ठाम निर्णय आहे की तुम्ही म्हणता ना चौकशी सुरू केली आहे, मग चौकशी होईपर्यंत रोपवे बंद करा, कारण तो रोपवे पूर्णपणे अनलिगल आहे. माझ्याकडे ठोस पुरावा आहे म्हणून मी ठाम निर्णयावर आहे आणि मी इथं बसले म्हणजे पुराव्याशिवाय बसलेली नाही. त्यामुळे माझ्या निर्णय मी ठाम आहे. मला न्याय मिळेपर्यंत नाही, मला न्यायपर्यंत मी उठून उठणार नाही व चौकशी लागेपर्यंत आता रोपवे बंद करा, ही माझा आता ठाम निर्णय आहे. या निर्णय मी ठाम राहणार.